आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगरच्या सतरा सेक्शन चौकात एका ट्रक चालकाने रस्त्यावर उभ्या असलेल्या तब्बल पाच रिक्षा आणि अनेक दुचाकी उडवल्याची घटना घडली आहे. ट्रक चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं ही घटना घडली असं बोललं जात आहे. सतरा सेक्शनकडून कल्याणच्या दिशेने एक मालवाहू ट्रक भरधाव वेगाने जात होता. हा ट्रक सतरा सेक्शन चौकात येताच चालकाचं ट्रकवरचं नियंत्रण सुटलं आणि त्याने थेट रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षा आणि दुचाकींना फरफटत नेत डिवायडरला धडक दिली. रिक्षात प्रवासी नसल्याने जीवितहानी टळली आहे, परंतु एक जण जखमी झाल्याचं बोललं जात आहे. या अपघातात पाच रिक्षा आणि काही दुचाकी यांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.